फिर्यादी जसबीर सिंग अमरीक सिंग व एकाहत्तर वर्ष, व्यवसाय ट्रान्सपोर्ट, राहणार आनंद निवारा नाशिक, दत्त मंदिर नाशिक रोड यांच्या सुभाष रोड येथील खताच्या गोडाऊनमध्ये चोरी झाल्यानं नाशिक रोड पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार टेमगर हे करत होते. सदर गुन्ह्यात आरोपीचा शोध घेऊन चोरीस गेलेला मालाचा तसंच वापरलेल्या वाहनाचा शोध सुरू होता. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुभाष रोड येथील गोडाऊनमधून खताच्या गोण्या चोरी करणारा इसम हा मालधक्का इथं आल्याची माहिती मिळाल्यानं मालधक्का देवळालीगाव इथं जाऊन संशयितास ताब्यात घेतला असता त्यानं त्याचं नाव आकाश रामचंद्र चिकणे व एकोणतीस वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, गुलाबवाडी, नाशिक रोड असं सांगितल्यानं त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याच्या दोन साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात अटक करून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. रक्कम एक लाख त्र्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीच्या चौऱ्याहत्तर किशक भारती डी ए पी पन्नास किलो वजनाच्या एक डी ए पी गोणीची मूळ किंमत चोवीसशे सत्याहत्तर रुपये तर आठ लाख रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा Furio fourteen Eicher truck M H पंधरा जी व्ही एक्केचाळीस शेहेचाळीस सफेद असलेला एकूण नऊ लाख त्र्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये जप्त करण्यात आला.
गुन्ह्याचा तपास करता आमच्याकडे पोलीस शिपाई दोनशे चार गाडेकर यांना पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की या सदर गुन्ह्यातील आरोपी हा अशा अशा ठिकाणी फिरतो आहे. त्याप्रमाणे आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही लागलीच त्या ठिकाणी जाऊन त्याला तपासासाठी ताब्यात घेतले. त्याला विचारपूस केली असता त्याला विचारपूस केली असता एक लाख त्र्याऐंशी हजार एक लाख त्र्याऐंशी हजार चौऱ्याहत्तर गोण्या पन्नास किलोची एक गोणी असा मुद्देमाल, तसेच आठ लाखाची महिंद्रा कंपनीची आयशर ट्रक एम एच पंधरा जी व्ही एक्केचाळीस शेहेचाळीस ही सुद्धा गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पवन चौधरी, पोलीस निरीक्षक गुन्हे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, पोलीस हवालदार विजय टेमगर, विष्णू गोसावी, बच्चे, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळ, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव रानडे अशांनी केले आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.